Shri Gurudev Datta Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. सर्व काळ मज दत्त राखितो, सर्व काळ मज दत्त राखितो, नाही मज चिंता. योगक्षेम तोची चालवी, तोची माझा माता पिता. बंध मोक्ष भ्रांती हरुणी, स्वानंद दाता बाळा अवधूत वचनामृत. धन्य करी दत्ता श्री गुरुदत्ता. मित्रांनो, श्रीपाद श्री वल्लभांचा हा संदेश आज तुमच्या समोर येणे हा निव्वळ योगायोग नाही, तर ब्रह्मांड शक्तीने तो तुमच्यासमोर आणला आहे. कारण ब्रह्मांडाला तुमचे भाग्य बदलायचे आहे. त्यामुळे हा संदेश शेवटपर्यंत पहा. श्रीपाद श्री वल्लभ म्हणतात, श्रीपाद श्री वल्लभ हा माझा संपूर्ण योग अवतार आहे. जे महायोगी महासिद्ध पुरुष माझे नित्य ध्यान करतात ते माझेच अंश आहेत. मी श्रीपाद श्री वल्लभ आहे. माझ्या भक्तांच्या घरी महालक्ष्मी तिच्या संपूर्ण कलेने प्रकाशित असते. सतत माझे ध्यान करणाऱ्याचे कर्म कितीही जन्मजन्मांतरीचे असले तरी मी ते त्यांचे वाईट कर्म भस्म करून टाकतो. भुकेल्यांना अन्नदान दिल्यास अशा दात्यांवर मी प्रसन्न होतो. त्यामुळे पुण्यकर्म करत चला. तुमचं श्रीपाद श्री वल्लभांवर विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश लाईक करा आणि कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा जयघोष करा. भाग्यवंत ठराल. प्रेम सर्वांवर करा, श्रद्धा फक्त देवावर ठेवा. नाती जपण्यासाठी संवाद आवश्यक आहे. बोलताना शब्दांची उंची वाढवा, आवाजाची उंची नाही. कारण पडणाऱ्या पावसामुळे शेती पिकते, विजांच्या कडकडामुळे नाही. फक्त कुणाच्या सांगण्यावरून आपल्या मनात एखाद्या व्यक्तीविषयी चांगले किंवा वाईट मत बनवण्यापेक्षा जर का तुम्ही स्वतः चार पावले चालून समोरच्याबरोबर संवाद केला, खात्री पटवली, मग सर्व संशय दूर होतील आणि मनात काहीही भ्रम राहणार नाही. त्यामुळे कोणाबद्दल मनामध्ये भ्रम निर्माण करू नका. तुम्ही स्वतः पुढाकार घेऊन त्यांच्याशी शांतपणे बोला आणि वाद मिटवा. कुणा वाचून कुणाचे काही अडत नाही हे जरी खरे असले तरीही कोण केव्हा उपयोगी पडेल हे सांगता येत नाही.
जो वाहतो तो झरा असतो आणि थांबतात ते डबके असते. डबक्यावर डास येतात आणि झऱ्यावर राजहंस. निवड तुमची आहे. तुम्हाला डबके निवडायचे आहेत की झरा? ध्येय दूर आहे म्हणून रस्ता सोडू नका. स्वप्न मनात धरलेली कधीच मोडू नका. पावलं पावले येतील कठीण प्रसंग. फक्त चंद्र तारकांना स्पर्श करून जिंकण्यासाठी जमिनीला सोडू नका. खेळ असो वा आयुष्य, आपलं सामर्थ्य तेव्हाच दाखवा जेव्हा समोरचा आपल्याला कमजोर समजत असतो. पक्षी जेव्हा जिवंत असतो तेव्हा तो किड्या मुंग्यांना खातो, पण जेव्हा पक्षी मरण पावतो तेव्हा तेच किडे मुंगे त्या पक्षाला खातात. वेळ आणि स्थिती केव्हाही बदलू शकते. कोणाचा अपमान करू नका आणि कोणाला कमी लेखू नका, कारण कधी कोण तुमच्या पुढे जाईल सांगता येत नाही. आपण कुणाचे वाईट केले नाही तर देव आपले सुद्धा वाईट करणार नाही, हे मनामध्ये ठेवा आणि कुठल्याही गोष्टीला घाबरू नका. जर तुमच्याकडून न कळत काही चुकीचे काम घडले असेल तर कमेंटमध्ये त्याबद्दल क्षमा मागा. देव नक्कीच तुम्हाला क्षमा करेल. काही लोक स्वतःला खूप शक्तिशाली समजतात, पण वेळ ही तुमच्यापेक्षाही शक्तिशाली आहे. एका झाडापासून लाखो माचीसच्या काड्या बनवता येतात, पण एक माचीसची काडी लाखो झाडे जाळून खाक करू शकते. चांगली भूमिका, चांगले ध्येय आणि चांगले विचार असणारे लोक नेहमीच आठवणीत राहतात, मनातही, शब्दातही आणि आयुष्यातही. जगा इतकं की आयुष्य कमी पडेल, हसा इतके की आनंद कमी पडेल. काही मिळाले तर नशिबाचा खेळ आहे असे समजा, पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराला देणं भागच पडेल. विश्वास ठेवा तुमच्या देवावर, तो सगळं व्यवस्थित करतो. संकटांशी अशा प्रकारे तुटून पडा की जिंकलात तरी इतिहास आणि हरलात तरी इतिहास. देवाकडे माझे कष्ट कमी कर अशी मागणी करण्यापेक्षा मला ते कष्ट सहन करण्याची ताकद दे असे मागा. सर्व काही चांगलं होईल यावर विश्वास ठेवा.
जो मनुष्य भूतकाळातल्या गोष्टी आठवून चिंता करीत बसतो तो कधीही सुखी होऊ शकत नाही. झालेल्या गोष्टींची चिंता करून काहीही लाभ नाही. भूतकाळात आपण जे चांगले किंवा वाईट कर्म केले असेल त्यापासून धडा घेऊन आपण पुढे जात राहिले पाहिजे. आपल्या हातून ज्या वाईट गोष्टी घडल्या त्या पुन्हा होणार नाहीत याची काळजी घेतली पाहिजे. लग्नानंतर जोपर्यंत पतीकडे पैसा असतो, तो सर्व सुखसुविधा प्रदान करतो, तोपर्यंत पत्नी त्याची सर्व प्रकारे काळजी घेते. परंतु दुर्दैवाने पतीचा पैसा नष्ट झाला आणि सुख संपत्ती संपून गेल्यानंतर पत्नीची खरी पारख होते. या काळातच समजते की पत्नीचे प्रेम पतीवर होते की त्याच्या पैशावर. परमेश्वराने आपल्याला दोन डोळे, दोन कान दिले आहेत, मात्र जीभ एकच आहे. याचा अर्थ आपण जास्तीत जास्त पाहावे, ऐकावे, मात्र बोलावे मोजकेच. नियती म्हणजे केवळ योगायोग नाही, ती प्रत्येक व्यक्तीला अडचणीतून बाहेर पडण्यासाठी अनेक पर्याय तयार करून ठेवत असते. भूतकाळात जे घडले त्यामुळे दुःखी होऊ नका. चिंता आणि बेचैनी सोडून वर्तमान काळाचा सदुपयोग भविष्य सावरण्यासाठी केला पाहिजे. म्हणजेच तुमचा येणारा काळ आनंदी राहील. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.